नवी मुंबई महापालिका हद्दीतील सानपाडा उड्डाणपुलाखाली मोकळ्या जागेमध्ये महापालिकेकडून विविध मैदानी खेळांची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. याच धर्तीवर ठाणे महापालिकेकडून मुंबई नाशिक महामार्गावरील नितीन जंक्शन ते कॅडबरी जंक्शन उड्डाणपुलाखालील मोकळ्या जागेत नागरिकांसाठी मैदानी खेळाच्या सुविधा उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. यामुळे उड्डाणपुलाखालच्या जागेत ठाणेकरांना बॅडमिंटन, टेनिस आणि व्हॉलीबॉल कोर्ट, स्केटिंग रिंग यांसारख्या मैदानी खेळाच्या सुविधा उपलब्ध होणार आहेत. यासाठी सुमारे एक कोटी पाच लाख रुपयांचा खर्च होणार असून ठाणे महापालिका आयुक्तांनी नुकताच या खर्चाला मंजुरी दिल्यामुळे ही सुविधा ठाणेकरांना उपलब्ध होऊ शकणार आहे. मुंबई महानगर प्रदेश क्षेत्रामध्ये झपाट्यानं विकसित होणाऱ्या महापालिकांमध्ये ठाणे महापालिकेचा अग्रक्रम आहे. महापालिकेचं क्षेत्रफळ एकशे अठ्ठावीस पूर्णांक तेवीस चौरस किलोमीटर इतकं विस्तीर्ण असून शहरात तीनशे सत्याहत्तर किलोमीटर लांबीचे रस्ते आणि पदपथ बांधण्यात आलेत. झपाट्यानं वाढणाऱ्या ठाणे शहराचं महत्त्व दिवसेंदिवस वाढत असून शहराची स्मार्ट सिटीच्या दिशेनं वाटचाल सुरू आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ठाणे शहरातून निवडून जात असल्यामुळे महापालिकेकडून या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांचे बदलते ठाणे या उपक्रमाची सुरुवात केली आहे. या माध्यमातून एकात्मिक शहर सौंदर्यीकरण प्रकल्पाअंतर्गत शहराच्या सुशोभीकरणाची कामं हाती घेण्यात आली आहेत. शहरातील रस्त्यांच्या दुतर्फा महापालिका, सरकारी, खाजगी मालकीच्या जागांच्या संरक्षक भिंतींवर थ्री डी पेंटिंगच्या साहाय्यानं प्रबोधनात्मक नागर, सामाजिक संदेश देऊन परिसराचं सौंदर्यीकरण करण्यात आले. मोकळ्या जागांमध्ये शोभिवंत झाडं, रोपटी लावून हिरवळ वाढवण्यात येते. याशिवाय शहरात आकर्षक विद्युतीकरण केल्याचं महापालिकेचं म्हणणं आहे. ठाणे शहरातून जाणाऱ्या मुंबई नाशिक महामार्गावरील तीन हात नाका junction, Nitin junction, Cadbury junction आणि गोल्डन डाईक जंक्शन येथील उड्डाणपुलांची कामं पहिल्या टप्प्यात झाली आहेत, तर दुसऱ्या टप्प्यात या उड्डाणपुलाखाली मैदानी खेळांची सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. नितीन आणि कॅडबरी कंपनी जंक्शन या भागात यापूर्वी जाहिरात विभागाच्या वतीनं नागरिकांना उद्यानही विकसित करून देण्यात आले.